जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागाची शैक्षणिक क्षेत्र भेट 31 जानेवारी 2025 रोजी रोहा येथील मधुबन ऑर्गॅनिक फार्ममध्ये आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील विषयांचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा, हा या सहलीचा मुख्य हेतू होता. यामध्ये नववीतील सुमारे 224 विद्यार्थी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक या क्षेत्रभेट सहलीत सहभागी झाले होते. मधुबन ऑर्गॅनिक कृषी फार्म आणि ग्रोवेल फार्म कंपनीच्या वतीने या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या भेटीमध्ये हा प्रकल्प पर्यावरण जागरूकता वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शाश्वत शेतीशी जोडण्यासाठी तयार करण्यात आला, असे सांगण्यात आले. दरम्यान, यावेळी ग्रोवेल फार्म प्रकल्प अंतर्गत हळद पावडर, कढीपत्ता पावडर, डाळ प्रक्रिया यंत्रे, गर पल्प बनवण्याचे मशीन, कृत्रिम तलाव आणि त्यातील मासे पालन याविषयीची माहिती मिलिंद मोकाशी यांनी दिली, तर नितीन पवार यांनी पर्यावरण संरक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. धनंजय जोशी यांनी मधुबन ऑर्गॅनिक कृषी फार्म आणि भविष्यातील योजनांविषयी माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक संतोष चव्हाण, व्यवस्थापकीय संचालक धनंजय जोशी, मिलिंद मोकाशी, नितीन पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या भेटीवेळी वर्गशिक्षक शशिकला पाटील, मनीषा नारखेडे, स्मिता भालेराव, प्रमोद शेळके आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते झाडे लावण्यात आली.